ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कोपरखैरणे परिसरातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलिसांकडून शनिवारी रात्री कॉम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले. त्यामध्ये 4 सराईत गुन्हेगार व एक बांगलादेशी महिला पोलिसांच्या हाती लागली आहे. कोपरखैरणे परिसरात सातत्याने गुन्हेगारी कृत्य घडतात. गल्लीबोळात टोळ्या सक्रिय झाल्या असून त्यांची आपसात हाणामारी होत असते. यापैकी स्वतःला भाई होऊ पाहणारे चोऱ्या घरफोड्या करणाऱ्यांना प्रतिबंध लावण्यासाठी पोलिसांनी कारवाईची विशेष मोहीम हाती घेतली. त्यासाठी पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांच्या नेतृत्वाखाली शनिवारी रात्री कोपरखैरणे पोलीस ठाणे हद्दीत कॉम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील, निरीक्षक सुहास चव्हाण यांच्या मदतीला मुख्यालयातून राखीव दलाच्या 14 तुकड्या पुरवण्यात आल्या. यातील 25 अधिकारी, 140 कर्मचाऱ्यांनी कोपरखैरणे घणसोली परिसरात ठिकठिकाणी नाकाबंदी गस्त घालून गुन्हेगारांचा शोध घेतला. यावेळी 4 सराईत गुन्हेगार व एक बांगलादेशी महिला पोलिसांच्या हाती लागली. सलीम इमाम खान, रिजवान सादिक कुरेशी, अज्जू फ्रान्सिस, साहिल अन्सारी व पॉपी मुल्ला अशी त्यांची नावे आहेत. त्यापैकी तिघे खैरणे तर एक बोनकोडेचा राहणारा आहे. सलीम याच्यावर घरफोडीचे 17 गुन्हे दाखल आहेत. अनेक दिवसांपासून तो पोलिसांना चकवा देत होता. साहिल याच्यावर देखील चोरीचे गुन्हे दाखल असून त्याच्याकडून चोरीचे 4 मोबाईल मिळून आले. खैरणे गावात कुलसुम इमारतीमध्ये पॉपी मुल्ला ही बांगलादेशी महिला मिळून आली. तिचे 2 नातेवाईक अंधारात पळून गेले. कोपरखैरणे सेक्टर 5 येथील मार्गाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील हे सहकाऱ्यांसह गस्त घालत असताना पारसिक बँकेसमोर दुचाकीस्वार तरुणावर संशय आला. पोलिसांना पाहून त्याने पळ काढला. पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी त्याचा पाठलाग करून पकडण्याचा प्रयत्न केला. पाटील यांनी त्याच्याकडील कोयता हिसकावला असता झटापटीत ते जखमी झाले आणि संशयित आरोपीने पळ काढला.